शिर्डी साईबाबा मंदिर परिसरात व शिर्डी शहरात भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडला असून अनेक भटक्या कुत्र्यांच्या उपद्रवामुळे साईभक्त व ग्रामस्थ हैराण झालेत. नुकतंच समाज माध्यमावर भटक्या कुत्र्यांबाबत उच्च न्यायालयाचा निर्णयाचा मेसेज फिरत असून त्यामध्ये कुत्र्यांना सार्वजनिक ठिकाणी खायला घालायला बंदी, कुत्र्यांना रेबीज नसल्यास नसबंदी करून सोडणे, आक्रमक रेबीज व संक्रमित कुत्र्यांना स्थानबद्ध करणे, कुत्र्यांना पकडण्यापासून रोखल्यास दोन लाख रुपये दंड असा उल्लेख आहे. या निर्णयाला धरून राष्ट्र सह्याद्री न्यूजने शिर्डीतील साई मंदिर व परिसराचा आढावा घेतला असता विदारक चित्र पाहायला मिळालं. एक नंबर गेट ते नवीन पिंपळवाडी रोड, साई कॉम्प्लेक्स तीन नंबर गेट, मंदिरातील आतील परिसर चार नंबर गेट, द्वारकामाई व चावडी परिसराची पाहणी केली असता तब्बल चव्वेचाळीस भटके कुत्रे रेंगाळताना पाहायला मिळाले. यात अनेक कुत्र्यांना गंभीर आजार, केस गळालेली तसेच साई भक्त देत असलेल्या तुपाच्या लाडूमुळे डायबिटीसमुळे झालेल्या जखमांतून रक्त पू वाहत असल्याचं निदर्शनास आलं. आणखी माहिती घेतली असता मंदिर कॅम्पसमध्ये अनेक साई भक्तांवर चावा घेतल्याची माहिती समोर आली. साई मंदिर कॅम्पसला कडेकोट सुरक्षेचा पहारा असताना ही कुत्री आत येतात कशी हा प्रश्न आहे. याबाबत साई नगरपालिकेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांना विचारले असता ते म्हणाले की उच्च न्यायालयाचा निर्णय हा फक्त दिल्ली शहरापुरता मर्यादित आहे. शिर्डी शहरात भटक्या कुत्र्यांचे प्रमाण जास्त आहे. प्रशासन काही कारवाई करण्यास गेले तर प्राणीमित्र आडवे येतात. कुत्र्यांचे निर्बीजीकरण एवढाच पर्याय प्रशासनाकडे आहे. त्यासाठी कचरा डेपोजवळ निर्बीजीकरण केंद्राची निर्मिती केली असून लवकरच ते सुरू करून भटक्या कुत्र्यांना निर्बीजीकरण करण्यात येईल. दरम्यान या मोकाट कुत्र्यांमुळे साई भक्तांच्या व शिर्डीकरांच्या जीवितास धोका निर्माण झाला असून यास साई संस्थान व नगरपालिका काय उपाययोजना करते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
साहेब गायकी पाटील, राहणार गायकी वस्ती, शिर्डी.
सुप्रीम कोर्टात जो कुत्र्याबाबत, भटक्या कुत्र्याबाबत जो आदेश आहे त्याबाबत शिर्डीतली काय परिस्थिती आहे?
सुप्रीम कोर्टाने आत्ता नवीनच आदेश आम्ही एका मोबाईलद्वारे व न्यूजद्वारे, पेपरद्वारे बघितला की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार भटक्या कुत्र्यांना खाऊ घालणे किंवा त्यांना पो पोचणे यावर बंदी घालण्यात आलेली आहे. तसेच जे कुत्रे फिरतात टोळकेचे टोळके, त्यांचा बंदोबस्त करणे, ज्या कुत्र्यांना आहे त्यांना रेबीज आहे का नाही हे चेक करणे, तसेच त्या कुत्र्यांची नसबंदी करणे जेणेकरून त्यांचा प्रादुर्भाव वाढू नये, यासाठी ज आपले शिर्डी साईबाबा संस्थांचा परिसर असन, शिर्डी नगरपंचायतची हद्द असन किंवा मोठे मोठे उपनगर असन, या भागामध्ये कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट आहे. या कुत्र्यांमुळं म लोकांना, नागरिकांना याचा त्रास होतो. ह्या कुत्र्यांमुळं कुत्र्यांनी अनेक नागरिकांना चावा घेतलेला आहे. आता इथंच बघितलं तर आम्ही एक दोन हजार चोवीस बारा दोन हजार चोवीसला आम्ही शिर्डी नगरपंचायतला सामूहिक निवेदन दिलेलं आहे का या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा, कारण इथं गायकी वस्तीवर अनेक शेळ्या अनेक शेळ्यांना फाडण्यात आलं, खाण्यात आलं, तसेच लहान लहान मुलांना चावाई घेण्यात आलं. याबाबत आम्ही निवेदन दिलेले आहे. आत्ता तरी सुप्रीम कोर्टाचा आदेश असल्या आल्यानंतरही शिर्डी नगरपंचायत आणि आपलं साईबाबा संस्थान यांनी या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी आम्ही Rashtra Sahyadri News द्वारे मागणी करतो.
शिर्डी शहरामधील जे उपनगर आहे त्या उपनगरामध्ये देखील मोठ्या प्रमाणात कुत्रे आहे. आता कुत्रे जर समजा जे पाळीव कुत्रे असेल तर त्यांच्या गळ्यामध्ये बेल्ट पाहिजे, परंतु कुठल्याही प्रकारचा बेल्ट नाही. पण ते कुत्रे इतक्या मोठ्या प्रमाणात आहे. वैयक्तिक माझ्या पिंपळ रोड गायकी वस्ती लगत असलेल्या नगरामध्ये पिंपळ रोड गायकी वस्तीवर मोठ्या प्रमाणात कुत्रे झालेले आहे. परंतु आम्ही वेळोवेळी नगर परिषदेचे डिगे साहेब यांना तक्रार करूनसुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. वैयक्तिक माझ्या चार ते पाच शेळ्या कुत्र्यांनी फाडलेल्या आहे, ते सुद्धा कुठल्या प्रकारचं मी त्यांना सांगितलं पण कारवाई त्यांनी काय अद्याप काही केलेली नाही.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर आता अ, नगरपालिकेचे सी ओ किंवा जे संबंधित प्रशासन आहे तर यांनी काय कारवाई करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
अद्याप नगर परिषद असेल किंवा साईबाबा संस्थान असेल यांनी न साईबाबा संस्थांनी नगर परिषदला सांगून ह्या कुत्र्यांची एक तर नसबंदी केली पाहिजे, नाही तर हे कुत्रे को मोठ्या प्रमाणात कमी कशी होतील याचं लक्ष घातलं पाहिजे. कुठंतरी हे सोडून देण्यात आले पाहिजे, नाही तर यांच्यावर काहीतरी केलं पाहिजे, अशी आमची ग्रामस्थ म्हणून आणि मी शिवसेनेचा शिर्डी शहर संघटक म्हणून मी अशी मागणी करतो.
माझं नाव नानासाहेब शिंदे आहे. मी शिंदे वस्तीवर राहतो.
अ, हा जो सुप्रीम कोर्टाने भटक्या कुत्र्याबाबत बाबत जो निर्णय घेतलेला आहे की कुत्रे हे अ, त्यांची विल्हेवाट लावली पाहिजे, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं? शिर्डी शहरात काय परिस्थिती आहे कुत्र्याची?
जर गणित जर पाय पाहिले गेलं तर सर्वसामान्याला मंदिर परिसरात गेलं तर कुत्रे कुत्र्यांची संख्या अतिशय बिकट संख्या आहे. अनेक वेळा जर आपण जर बघितलं गेलं तर पिंपवाडी रोड असेल, अनेक उपनगर असेल तर त्या ठिकाणी भटक्या कुत्र्यांची संख्या अतिशय वाढलेली आहे, अनेक प्रकारे वाढले गेलेली आहे. आणि आपण जर बघितलं गेलं तर नगरपालिकेचे शिव असेल, त्यानंतर साईबाबा संस्थांचे अधिकारी असेल, यांनी या भटक्या कुत्र्यांची विल्हेवाट लावली पाहिजे. काहीतरी त्यांना पाळणाघर करून त्यांना काहीतरी सुविधा केली पाहिजे, हीच माझी मागणी आहे नागरिक म्हणून.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर येथील प्रशासनाने याबाबत कोणतेही पाऊल उचललेलं नाही, तर तुम्ही काय मागणी कराल?
आम्ही हीच मागणी करणार की जे सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे याची अंमलबजावणी झाली पाहिजे, नाहीतर हे झाले नसेल तर संबंधित अधिकाऱ्यावर याची कारवाई झाली पाहिजे.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.